या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur. तब्बल 500 वर्षानंतर राम जन्मभूमी अयोध्येमध्ये रामलल्लाची उद्या प्राणप्रतिष्ठा होणार असल्यामुळे संपूर्ण देश रामरंगात रंगला आहे. देशभरातील विविध मंदिरात अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं असून रांगोळ्या, पताके, झेंडे लावून एक प्रकारे भारतीय दुसरी दिवाळी साजरी करत आहेत असे दृश्य निर्माण झाले आहे. Solapur आतील नवी पेठ, बाळीवेस, पूर्व भाग, लक्ष्मी मार्केट परिसर, मोबाईल गल्ली या सहज इकडे तिकडे भगव्या पताका आणि प्रभू श्रीरामांचे झेंडेच झेंडे दिसू लागले आहेत. मधला मारुती येथील झेंडे विक्री दुकानांमध्ये तोबा गर्दी पडली आहे. प्रभू श्रीरामांचे मोठे झेंडे 150 रुपयाला, लहान 100 रुपयांना, टोपी 30 रुपयाला, उपरणे 30 रुपयाला असे भाव असून नागरिकांनी झेंडे खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. कुणी आपल्या घरावरती श्रीराम लिहिलेला आहे तर कुठे मोठमोठ्या रांगोळ्या काढल्या जात आहेत, कुठे मोठे फ्लेक्स लावले आहेत तर कुठे दीपोत्सव केला जाणार आहे. शहरातील विविध मंदिरात अभूतपूर्व असा धार्मिक माहोल तयार झाला आहे. अनेक मंदिर परिसरांमध्ये नागरिकांकडून उत्स्फूर्तपणे स्वच्छता मोहीम सुरू झाली आहे. जिकडे तिकडे जय श्रीरामचा नारा ऐकू येत आहे. एकूणच उद्या होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यानिमित्त Solapur राममय झाले आहे. उद्या तर Solapur आत भरगच्च कार्यक्रम आयोजित केले आहेत. मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी तसेच राज्यभरातील विविध भागातून निघालेल्या मराठा समाज बांधवांचे विविध गावात होत आहे जंगी स्वागत. शरद पवार म्हणाले, आडम मास्तर यांनी रे नगरासाठी खूप परिश्रम घेतले, मात्र पंतप्रधानांनी त्यांना प्रोत्साहन दिले नाही. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता प्रकरणी आता फेब्रुवारी महिन्यात दिला जाणार निकाल. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त सोमवारी राज्य शासनानं जाहीर केलेल्या सार्वजनिक सुट्टीविरोधात दाखल करण्यात आली उच्च न्यायालयात याचिका, आज होणार सुनावणी. आरक्षणासाठी मराठ्यांच्या फौजा मुंबईकडे निघाल्यामुळे सरकार हादरले. मुख्यमंत्र्यांनी तातडीची बैठक घेऊन 23 ते 31 जानेवारी दरम्यान मराठा व सर्व खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण करण्याचे दिले आदेश. Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम, एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76 नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
Maharashtra ची कला, वारसा तसेच परंपरा दाखवण्यासाठी मुंबईत सुरू झाले मुंबई एक्स्पो. 28 जानेवारीपर्यंत चालणार हे प्रदर्शन. 23 जानेवारीपासून मराठा समाजाचे सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी युद्धपातळीवर सर्वेक्षण करण्याचे शासनाकडून जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. 250 स्टॉल्सचा सहभाग असलेले आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू एका छताखाली मिळणारे इलेक्ट्रो 2024 हे प्रदर्शन Solapur आत 24 ते 30 जानेवारी दरम्यान होणार. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उद्याचा अयोध्या दौरा अचानक रद्द करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या अयोध्यामध्ये असणार 4 तास. 10:25 होणार त्यांचं आगमन. शरद पवार म्हणाले, महाविकास आघाडीच्या 36 जागांवर एकमत झाले, उर्वरित 13 जागांसंदर्भात लवकरच निर्णय होईल. अयोध्या नगरी सजली. रामपथ, जन्मभूमीपथ, भक्तिपथ आणि धर्मपथ या चारही रस्त्यावर करण्यात आले सुशोभीकरण आणि सौंदर्यीकरण. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी 15 जोडप्यांना मिळाला बहुमान. Maharashtra आतील 2 जोडप्यांचा समावेश. नाशिकमधील काळाराम मंदिरात उद्या उद्धव ठाकरे करणार महाआरती.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
तलाठी परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर आठवड्याभरात जिल्हास्तरावर निवड यादी जाहीर होणार. 8,64,960 उमेदवारांनी दिली आहे परीक्षा. थंडी आणखी वाढणार. 26 जानेवारीपर्यंत सर्वत्र राहणार गारठाच. वाहनांवरील फास्टॅग 31 जानेवारीपर्यंत ऑनलाईन अपडेट करण्याबाबत नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियानं केलं आवाहन. पुण्यातील BK Pawar यांच्या राम वाटिका कंपनीनं 56 प्रकारच्या फुलांनी अयोध्येतील श्रीराम मंदिर सजवले. जरांगे पाटलांच्या सोबत बच्चू कडू देखील पायी दिंडीत, मराठा आरक्षणासंदर्भात सहभागी होण्याची शक्यता.
Krishna Mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क 9371884200.
400 जागा जिंकण्यासाठी भाजपा पिंजून काढणार तब्बल 7 लाख गावे. 25 चित्ररथांमधून Maharashtra आसह 16 राज्यातील चित्ररथांची दिल्लीतील प्रजासत्ताक दिनासाठी करण्यात आली निवड. संरक्षण दलाच्या सर्व विभागातील महिला जवान चित्तथरारक कवायतीसह भारतीय संस्कृतीच्या कलाविष्कारांचं 26 जानेवारी रोजी करणार प्रदर्शन. मंत्रालयात मुख्यमंत्री वैद्यकीय आर्थिक सहाय्यता कक्ष सुरू असताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आपला स्वतंत्र वैद्यकीय सहाय्यता कक्ष केला स्थापन. अखेर चौथ्या प्रयत्नात जपानचे यान चंद्रावर झाले लँड.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.